श्री दत्तात्रय अवताराय प्रसादां पशुं चंदनं लेपनाति चंदनमक्षरं समर्पयामि. श्री दत्तात्रयाय नमस्कृतं करिष्ये. दीर्घायुष्मान भवतु. चंदन चंदन वाटी.
या. ही महाराज किती वर्षापूर्वीची मूर्ती आहे?
नक्की सांग, हिची उल्लेख इतिहास आहे.
मला आता
श्रीपाद श्रीवल्लभांनी पूजा केली आहे.
आवाज आवाज बंद करा की. ते अशोक काय किती
त्यानंतर तुला श्रीवल्लभांनी तर पूजा केलीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज पण मंदिरात होते. साडेतीन पहर म्हणजे एक पहर थांबलेले. बाळगावचे मौनी महाराजांच्यात उल्लेख येतो. हां, त्या मौनी महाराजांच्या आमची शिष्य परंपरेसून माझी गादी आहे.
बर, मौनी महाराजांच्या परंपरेत.
परंपरेतनं आमची गादी ही ते. आणि ह्या गादीचा उल्लेख म्हणायला गेला आता आमचे उत्तर भारतामध्ये हरिद्वार जुना आखाडा, जुना आखाड्याकडनं आम्ही आता पन्नासावी पिढी आमची ही गादीवर आहे. मठाधिपती पन्नासावी.
कितवी पिढी?
माझी आता ही माझी बसलेली जनरेशन माझी एकावन्न
कुटुंबात आपल्या पन्नास जनरेशन ह्यामध्ये.
झाल्या.
हा,
ही आता एकावन्न माझी जनरेशन बसलेली आहे.
बर,
हजारो वर्ष.
पण ती तशी परंपरा अखंडितपणे चालू राहिली
राहिले. हा.
आता एक सांगू मला एक सांग, महालक्ष्मीचे मुख्य पुजारी कोण
महाराजांचीच कृपा. इथले ना मुनीश्वर ना?
आपले अंबाबाईचे? हे सांगतो, महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई.
हा.
अंबाबाईचे मुख्य पुजारी गिरी गोसावी संन्यासी होते.
हो हो, गिरी गोसावी.
जर का तू आता महालक्ष्मी मंदिर परिसर फिरला असेल, तिथे ती कारंजा आहे ऑफिसच्या इथं, समाधी आहे तिथं मग दत्त मंदिरच्या बाजूला, ते आमच्या गोसाव्यांच्याच म्हणजे आमच्या वंशाच्या.
हां हां, पूर्वजांच्या. हां
त्यातली माझी एक आजोबांची समाधी तिथं वरती आपण हे काय म्हणतात म्हणजे हे शेतकरी संघ, शेतकरी संघाकडून आपण प दर्शन मंडपात येतो, तिथं माझ्या आजोबांची समाधी आहे.
हां. बघा, आता पूर्वी आपण पुण्याजवळ आपण सहज गणपती बाप्पा मोरया म्हणतो.
हां.
मोरया जे आहे ते मोरया गोसावी होते आणि ते इतके भक्त गणपतीचे.
माझे जनरेशनमध्ये येतात ते आमच्या
एक्झॅक्टली मी तेच विचारणार होतो आता तुम्हाला की ते लिनेजमध्ये ते असणार आहे खाली.
आमच्या जनरेशनमध्ये येतात.
हो हो.
बरोबर. आता याचे.